झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली मराठमोळी अभिनेत्री शर्मिला शिंदे हिने नुकताच तिचा राहता घर सोडला आहे. हे घर सोडताना शर्मिलाला अश्रू अनावर झाले. मात्र तिचं हे राहतं घर सोडण्यामागचं कारणही खूपच खास आहे. शर्मिलाने नुकताच तिच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये ती म्हणताना दिसते, भाड्याचं असलं तरी घर होतं. अख्खा घर स्वतःच्या हाताने स्वच्छ करून किल्ल्या घर मालकाला सुपूर्त केल्या. या घराने मला खूप काही दिलं आणि प्रत्येक चांगल्या वाईट प्रसंगाला मला साथ दिली. म्हणून घर सोडताना अश्रू अनावर झाले, हुंदके देत रडले. एखाद्या हाडामासाच्या माणसाला सोडून जात असल्यासारखा त्रास झाला. माझ्या बेडरूममधून शेवटचा हा व्ह्यू पाहून घेतला. पुन्हा हा नजारा बघता येणार नाही. या वास्तूचे मस्तक टेकून आभार. गाडी पार्किंगमधून निघत नव्हती, पण त्याच वास्तूने आज मला स्वतःचं नवं घर दिलं. त्याचा तेवढाच आनंद सुद्धा. माझं स्वतःचं पहिलं घर. तुमच्या आणि मी आजपर्यंत भाड्याने राहिलेल्या प्रत्येक वास्तूचे आशीर्वाद म्हणजे माझं हे घर, असे अभिनेत्री शर्मिला शिंदेने या व्हिडिओमध्ये म्हटले आहे. एकंदरीतच मराठी अभिनेत्री शर्मिला शिंदे हिने तिच्या स्वकष्टातून स्वतःचे नवीन घर घेतले आहे आणि ही गुड न्यूज तिने तिच्या चाहत्यांसोबत शेअर केली आहे. मात्र ज्या जुन्या घरात ती भाड्याने राहत होती ते घर सोडतानाही तिला अश्रू अनावर झाले आणि तिने तिच्या भावना व्यक्त केल्या. तर अभिनेत्री शर्मिला शिंदे हिने नवीन घर घेतल्याबद्दल तिला खूप खूप शुभेच्छा.